नमस्कार काव्यरसिक मित्रांनो, मी रमेश शिंदे, संगमनेर. मी माझ्या काव्यलहरी रमेश शिंदे या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. माझ्या आजच्या काव्यरचनेचे नाव आहे मानांच्या खुर्च्या. मानांच्या खुर्च्या. भावांनो अन बहिणींनो, भावांनो अन बहिणींनो, कवितेनं आता काय करावं? भावांनो अन बहिणींनो, कवितेनं आता काय करावं? विचार करत होतो मनोमनी, विचार करत होतो मनोमनी. बरबटलेल्या, गोंधळलेल्या, डागाळलेल्या रक्तरंजित खुर्च्यांचा अन खंडणी, बलात्कार, खून, दरोडे, माफिया, गुंडागर्दी, जाळपोळ राजसत्तेचा. वाटलं आता अंतकरणातून कवितेला बसवू अतिउच्च खुर्चीवर. वाटलं आता अंतकरणातून कवितेला बसवू अतिउच्च खुर्चीवर. काव्यरूपी लेखणीने काडी लावून भस्म कराव्यात अशा मानांच्या खुर्च्या. लोकशाहीचे चारही स्तंभ, लोकशाहीचे चारही स्तंभ यातले काही इथे झालेत लाचार. लोटांगण घालताहेत मानांच्या खुर्च्याखाली अन असून अडचण नसून खोळंबा झालाय. मानाच्या खुर्च्या पोखरल्यात अनितीच्या भयंकर वाळवीनं. मानाच्या खुर्च्या पोखरल्यात अनितीच्या भयंकर वाळवीनं अन कीड लागून निखळलेत सांधे समानतेच्या लोकशाहीचे. म्हणून वाटते कवितेच्या लेखणीतून, म्हणून वाटते कवितेच्या लेखणीतून द्यावेत आगडोंबाचे तप्त निखारे अन याच निखाऱ्यांची राख शांत करावी शब्दांच्या फवाऱ्याने. इथे देशाचा इतिहास शोधा, इथे देशाचा इतिहास शोधा, इथल्या मातीचा गुणच वेगळा.
चांगले इथे पुन्हा रुजते उगवते, म्हणूनच इथे सीमोल्लंघन करून रावण नीती नष्ट केली जाते अन अंधाराची छाटणी करून प्रकाशदीप उजळवला जातो, अन अंधाराची छाटणी करून प्रकाशदीप उजळवला जातो. कवितेनेच घडवली इतिहासात क्रांती, कवितेनेच घडवली इतिहासात क्रांती. तर उचला आपली लेखणी अन बसवा कवितेला अतिउच्च खुर्चीवर. तर उचला आपली लेखणी अन बसवा कवितेला अतिउच्च खुर्चीवर. मानांच्या खुर्च्यांचा काळोख छाटण्यासाठी, मानांच्या खुर्च्यांचा काळोख छाटण्यासाठी, मानांच्या खुर्च्यांचा काळोख छाटण्यासाठी. धन्यवाद. रसिक मित्रांनो, मी माझ्या काव्यलहरी रमेश शिंदे या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावे, लाईक करावे, कमेंट द्यावी, ही माझी आपणास नम्र विनंती आहे. धन्यवाद.